नगर शहरातील बेपारी मोहल्यातील नौशाद बेकरीजवळ सुरू असलेल्या कत्तलखान्यावर कोतवाली पोलिसांच्या पथकाने मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास छापा टाकून एक हजार सातशे किलो गोमांस, दोन चाकू, दोन सत्तूर असा तीन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस अंमलदार सूरज कदम यांच्या फिर्यादीवरून काका उर्फ अब्दुल हक कुरेशी, रहीम कुरेशी आणि त्यांच्या तीन साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेपारी मोहल्ल्यातील नौशाद बेकरीजवळ कत्तलखाना सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील, उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करून कारवाईचे आदेश दिले. पथकाने मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास सदर ठिकाणी छापा टाकला असता तेथे गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू असल्याचे दिसून आले. पोलिसांनी तेथून एक हजार सातशे किलो गोमांस, दोन चाकू आणि दोन सत्तूर असा तीन लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास पोलीस अंमलदार संतोष बनकर हे करीत आहेत.